वसई नालासोपारा परिसरात असलेला राजोडी बीच हा पर्यटकांसाठी एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे. मुंबईपासून फार लांब नसलेला हा समुद्रकिनारा वीकेंडमध्ये वेळ घालवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. राजोडी बीचबद्दल काही माहिती. स्थान: राजोडी बीच हा वसई तालुक्यातील राजोडी गावाजवळ आहे. नालासोपारा पश्चिमेकडील निर्मल गावाजवळ असलेला कळंब समुद्रकिनारा आणि अर्नाळा, नवापूर यांसारख्या इतर समुद्रकिनाऱ्यांसोबतच राजोडी बीच देखील प्रसिद्ध आहे. वैशिष्ट्य: हा एक शांत आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे. येथे तुम्हाला गर्दी कमी असल्यामुळे आरामशीर वेळ घालवता येतो. सूर्यप्रकाश आणि समुद्राचे सुंदर दृश्य, विशेषतः सूर्यास्तावेळी, खूपच मनोमोहक असते. या ठिकाणी water sports activities देखील उपलब्ध आहेत, ज्यामुळे साहसी पर्यटकांना आनंद घेता येतो. येथे उंट आणि घोड्यावर बसण्याचा आनंदही घेता येतो. समुद्र किनाऱ्याला लागूनच अनेक पामची झाडे आहेत, ज्यामुळे एक निसर्गरम्य आणि शांत वातावरण तयार होते. कसे जाल? विरार रेल्वे स्थानकात उतरून एसटी किंवा वसई विरार परिवहन सेवेच्या बसने किंवा रिक्षाने राजोडी बीचकडे जाता येते. खाजगी वाहनाने देखील सहज पोहोचता येते. इतर सुविधा: जवळच काही रेस्टॉरंट्स आणि रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत, जिथे तुम्ही राहण्याची व्यवस्था करू शकता. राजोडी बीच रिसॉर्ट हे एक लोकप्रिय निवासस्थान आहे. काही महत्त्वाचे मुद्दे. पाणथळ जागा. राजोडी परिसरात पाणथळ जागा आहेत, वेटलँड्स, जिथे पक्षी निरीक्षण, बर्ड वॉचिंग करता येते. एकंदरीत राजोडी बीच हे वसई नालासोपारा परिसरात निसर्गाचा आणि शांततेचा अनुभव घेण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. वसई नालासोपारा परिसरात असलेला राजोडी बीच हा पर्यटकांसाठी एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे. मुंबईपासून फार लांब नसलेला हा समुद्रकिनारा वीकेंडमध्ये वेळ घालवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. राजोडी बीचबद्दल काही माहिती. स्थान: राजोडी बीच हा वसई तालुक्यातील राजोडी गावाजवळ आहे. नालासोपारा पश्चिमेकडील निर्मल गावाजवळ असलेला कळंब समुद्रकिनारा आणि अर्नाळा, नवापूर यांसारख्या इतर समुद्रकिनाऱ्यांसोबतच राजोडी बीच देखील प्रसिद्ध आहे. वैशिष्ट्य: हा एक शांत आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे. येथे तुम्हाला गर्दी कमी असल्यामुळे आरामशीर वेळ घालवता येतो. सूर्यप्रकाश आणि समुद्राचे सुंदर दृश्य, विशेषतः सूर्यास्तावेळी, खूपच मनोमोहक असते. या ठिकाणी water sports activities देखील उपलब्ध आहेत, ज्यामुळे साहसी पर्यटकांना आनंद घेता येतो. येथे उंट आणि घोड्यावर बसण्याचा आनंदही घेता येतो. समुद्र किनाऱ्याला लागूनच अनेक पामची झाडे आहेत, ज्यामुळे एक निसर्गरम्य आणि शांत वातावरण तयार होते. कसे जाल?
विरार रेल्वे स्थानकात उतरून एसटी किंवा वसई विरार परिवहन सेवेच्या बसने किंवा रिक्षाने राजोडी बीचकडे जाता येते. खाजगी वाहनाने देखील सहज पोहोचता येते. इतर सुविधा: जवळच काही रेस्टॉरंट्स आणि रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत, जिथे तुम्ही राहण्याची व्यवस्था करू शकता. राजोडी बीच रिसॉर्ट हे एक लोकप्रिय निवासस्थान आहे. काही महत्त्वाचे मुद्दे. पाणथळ जागा. राजोडी परिसरात पाणथळ जागा आहेत, वेटलँड्स, जिथे पक्षी निरीक्षण, बर्ड वॉचिंग करता येते. एकंदरीत राजोडी बीच हे वसई नालासोपारा परिसरात निसर्गाचा आणि शांततेचा अनुभव घेण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. वसई नालासोपारा परिसरात असलेला राजोडी बीच हा पर्यटकांसाठी एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे. मुंबईपासून फार लांब नसलेला हा समुद्रकिनारा वीकेंडमध्ये वेळ घालवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. राजोडी बीचबद्दल काही माहिती. स्थान: राजोडी बीच हा वसई तालुक्यातील राजोडी गावाजवळ आहे. नालासोपारा पश्चिमेकडील निर्मल गावाजवळ असलेला कळंब समुद्रकिनारा आणि अर्नाळा, नवापूर यांसारख्या इतर समुद्रकिनाऱ्यांसोबतच राजोडी बीच देखील प्रसिद्ध आहे. वैशिष्ट्य: हा एक शांत आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे. येथे तुम्हाला गर्दी कमी असल्यामुळे आरामशीर वेळ घालवता येतो. सूर्यप्रकाश आणि समुद्राचे सुंदर दृश्य, विशेषतः सूर्यास्तावेळी, खूपच मनोमोहक असते. या ठिकाणी water sports activities देखील उपलब्ध आहेत, ज्यामुळे साहसी पर्यटकांना आनंद घेता येतो. येथे उंट आणि घोड्यावर बसण्याचा आनंदही घेता येतो. समुद्र किनाऱ्याला लागूनच अनेक पामची झाडे आहेत, ज्यामुळे एक निसर्गरम्य आणि शांत वातावरण तयार होते. कसे जाल? विरार रेल्वे स्थानकात उतरून एसटी किंवा वसई विरार परिवहन सेवेच्या बसने किंवा रिक्षाने राजोडी बीचकडे जाता येते. खाजगी वाहनाने देखील सहज पोहोचता येते. इतर सुविधा: जवळच काही रेस्टॉरंट्स आणि रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत, जिथे तुम्ही राहण्याची व्यवस्था करू शकता. राजोडी बीच रिसॉर्ट हे एक लोकप्रिय निवासस्थान आहे. काही महत्त्वाचे मुद्दे. पाणथळ जागा. राजोडी परिसरात पाणथळ जागा आहेत, वेटलँड्स, जिथे पक्षी निरीक्षण, बर्ड वॉचिंग करता येते. एकंदरीत राजोडी बीच हे वसई नालासोपारा परिसरात निसर्गाचा आणि शांततेचा अनुभव घेण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. वसई नालासोपारा परिसरात असलेला राजोडी बीच हा पर्यटकांसाठी एक सुंदर आणि शांत ठिकाण आहे. मुंबईपासून फार लांब नसलेला हा समुद्रकिनारा वीकेंडमध्ये वेळ घालवण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. राजोडी बीचबद्दल काही माहिती. स्थान: राजोडी बीच हा वसई तालुक्यातील राजोडी गावाजवळ आहे. नालासोपारा पश्चिमेकडील निर्मल गावाजवळ असलेला कळंब समुद्रकिनारा आणि अर्नाळा, नवापूर यांसारख्या इतर समुद्रकिनाऱ्यांसोबतच राजोडी बीच देखील प्रसिद्ध आहे. वैशिष्ट्य: हा एक शांत आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे. येथे तुम्हाला गर्दी कमी असल्यामुळे आरामशीर वेळ घालवता येतो.
सूर्यप्रकाश आणि समुद्राचे सुंदर दृश्य, विशेषतः सूर्यास्तावेळी, खूपच मनोमोहक असते. या ठिकाणी water sports activities देखील उपलब्ध आहेत, ज्यामुळे साहसी पर्यटकांना आनंद घेता येतो. येथे उंट आणि घोड्यावर बसण्याचा आनंदही घेता येतो. समुद्र किनाऱ्याला लागूनच अनेक पामची झाडे आहेत, ज्यामुळे एक निसर्गरम्य आणि शांत वातावरण तयार होते. कसे जाल? विरार रेल्वे स्थानकात उतरून एसटी किंवा वसई विरार परिवहन सेवेच्या बसने किंवा रिक्षाने राजोडी बीचकडे जाता येते. खाजगी वाहनाने देखील सहज पोहोचता येते. इतर सुविधा: जवळच काही रेस्टॉरंट्स आणि रिसॉर्ट्स उपलब्ध आहेत, जिथे तुम्ही राहण्याची व्यवस्था करू शकता. राजोडी बीच रिसॉर्ट हे एक लोकप्रिय निवासस्थान आहे. काही महत्त्वाचे मुद्दे. पाणथळ जागा. राजोडी परिसरात पाणथळ जागा आहेत, वेटलँड्स, जिथे पक्षी निरीक्षण, बर्ड वॉचिंग करता येते. एकंदरीत राजोडी बीच हे वसई नालासोपारा परिसरात निसर्गाचा आणि शांततेचा.